हाय, राम राम. हो का, आमच्याकडे गाराचा पाऊस पडायला लागलाय. गारा पडायला लागल्यात गारा. गहू, माझं गव्हाचं काम चालू होतं हो का. हे काम चालू होतं माझं आणि पाऊस चालू झाला गाराचा. हो का, हे गहू काढायचं काम चाललंय ओंब्यानी हो का. आणि पाऊस बघा किती आलाय, गारा पडायला लागल्यात गारा. अरे पाऊस लागतोय रे ह्याला. हा हा. बघा पाऊस, गारा पडते ते गारा. हा बघ गारा. बघा गारा दाखव रे गार रोहन. हो का, कुठे गेली? पाणीच झालं हे. पाणी पाणी झालं गेला. लय पाऊस चालू झालाय. हा का, काय सांगायचं बाई, पाऊसच लय यायला लागलाय. आणि गारा पण पडल्यात बघा. हो का, हो का गारा दिसली का? हा का, हा का गार? हा हा का गाराचा पाऊस पडला गाराचा. 5 वाजल्यात, रोहनला कामाला जायचं आणि लय जोरात पाऊस आलाय. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. माझं तर काम पण राहिलं बाई आज. हाय, राम राम जी. चला हो का, मस्तपैकी काम चालू होतं माझं आणि पाऊस यायला लागला. लय पाऊस आलाय अगदी जोरात. रोहनच्या ऋषी चहा बनवायला लागलाय. रोहन हे का इथं बसलाय. हा का. कपडे नाही ठेव, आंघोळ करायची त्याला. खरं खरं जमून तर. ह्या काय काम चाललंय, काय सांगायचं. मी तर लय धूळ मातीमध्ये झालती बरं का. आता मी आंघोळ केली असती पावसात, पण मी आत्ताच आंघोळ केली, कारण माझ्या अंगावर सगळी त्या गव्हाची माती होती.
अयो अयो, आता इकडं आली. हा. माझ्या आहे ना अंगावर सगळी आहे ना गहू नीट केल्या ना, अजून पण राहिल्यात, पण चालू आहे माझं काम तिथं, जोरात चालू आहे काम. हा, तर ते गहू नीट केल्यामुळे ना सगळ्या माती डोक्यात ह्याच्यात त्याच्यात माती होती. आता मी डोकं धुतलंय आणि वल्लीच आहेत केस, आणि पाऊस नंतर आला, नाही तर मी पावसात आंघोळ केली असती. हा, मस्त. हा हा का ऋषी, हाय का ते कूलर बघा आपला कूलर. हे का कूलर? आ हा हा, तर दे त्याला. कसं वाटतंय वातावरण? मस्त पैकी झालंय ना? हो, कर मग आंघोळ. हे तिथं टावेल धर, हा धर. यो आंघोळीला चाललाय. हा रोहन आंघोळ करतोय. हा का पोर नहाला ना बारिश में? हा, आंघोळ करते पावसामध्ये रे. हे रोहन, वो खोली है देख, उड़े उड़े बंद हो रहा है वो. आराम से जाइए, रपट ना हो रहा होगा. घसरड झाला असेल आता, पाणी पडल्यावर घसरत ना. मेरी, अरे मला ओढणी दे रे. ओढणी द्या रे, द्या कोणीतरी ओढणी. <laughs> असाच व्हिडिओ चालू केला. काय करू आता, लाईव्ह घेऊ का नको? असेल ना तिथं. लाईव्ह येऊ का नको सांगा बरं. हा, फिर ये अंदर नहीं रख सकत हा. है ना? पाऊस चालू आहे पाऊस. तर चला, आज मला वाटतं इथंच बंद करावं मला वाटतं व्हिडिओ. हे पाणी घेऊ ना जरा. रोहन आंघोळीसाठी चाललाय बाहर. ऊपर ये मत ना, रपट ना हो रहा, घसरट झाला असेल आता सगळीकडं. हे आपलं घर बघा, आतून असं दिसतंय. हा, आतून असं दिसतंय. तर चला, आज काय नाही व्हिडिओ मला वाटतं. चहा प्यायले या सगळ्यांनी, मस्तपैकी चहा बनवलेला आहे चहा. हा, आणि लाईव्ह घेऊ का नको ते नाही माहिती बरं का मला, लाईव्हचं काही माहिती नाही. हा, हे काय आलं रे?
हा काय यो इसा क्यों आ रहा है यो आगर देख यो चाय पी ले यार। चाय पानी की वजह से हो रहा है। थांबा, मैं पूछती जरा फोन ना। वाय तो बेरा ना के है यो। जाऊ दे, चहा प्या. आणि हो का इकडे पाऊस येतोय आणि असा चहा मस्तपैकी. माझं दिवसभर गव्हाचं काम चालू होतं.
पाणी गार लागतं.
गार लागतंय. हे सगळ्यांनी चहा प्यायला. वाव, ऋषी चहा मस्त बनवते बरं का पण. हा, चला आता चहा तिकडे पिते. अयो यो अयो यो, लय गार आहे. चला तर घ्या सगळ्यांनी काळजी. बघू आता लाईव्ह आलं तर येते आणि आता हे काय माहिती फोनमध्ये काय असं झालंय ते पण बघते. घ्या सगळ्यांनी पाहिजे, सगळ्यांनी चहा प्यायला या.